मी बरीचशी फिक्शनकडून नॉन फिक्शनकडे येत गेले, पण म्हणजे असं नाही आहे की मी फिक्शन वाचत नाही. मला सगळ्या प्रकारचं वाचन करायला आवडतं. मला वेळ खूप कमी आता मिळतो. म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये मी अत्यंत पॉपकॉर्न रीड ज्याला म्हणतात तशाही प्रकारची पुस्तकं वाचली आहेत आणि मी मला युवाल नोवा हरारीची पुस्तकं आवडली आहेत आत्तापर्यंत. सो त्याची ऑलमोस्ट सगळीच पुस्तकं मी वाचली आहेत. सो अशा प्रकारची पुस्तकं, बिल ब्रायसनची पुस्तकं, ह्या सगळ्या ही सगळी मी खूप वाचत गेले. आणि गेल्या काही दिवसांमधून मी परत एकदा महेश एलकुंचवारांची खूप पुस्तकं वाचली आहेत आणि त्यांच्या खूप कथा वाचल्या आहेत आणि शॉर्ट एकांकिका वाचल्या आहेत. सो मला नाटक वाचायला आवडतंच.
आवडतं. अच्छा.
सो नाटकं मी अजूनही वाचतच असते. सो रिसेंटली लिहिली गेलेली इंग्रजीतली, हिंदीतली, तसं एक
आणि मग खूप आवडलं की करते.
कधी कधी करते सुद्धा.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.